अं, हिंडतच नव्हतो रा एका जागेवर देऊळ बांधून राहिलो.
<laughs>
आ हो, तात्याला म्हणत आहो, हेच देऊळ भक्कम होते.
कोणता तात्या?
हे तात्याले.
असं असं.
हो.
तात्याले तर घर नाही राहिले.
ते या मग एवढं मोठं बिल्डिंग आहे तर कोणासाठी आहे?
तात्या ते
मा बापाला होय.
तात्या बेघर आहे.
हो.
तात्याला काही घर नाही राहिले.
हो, घर नाही तर का हे कोणाचं घर हो?
<laughs> हा,
आमचं आज्या बापानं बांधलं असन.
हे तर तुझ्यावाला घर होय.
हा, मायावाला असन तर मी एकटी बांधलो का म्हटे बा.
असं.
हो.
मग कसं जायचं गावले?
हो, मला नाही असं.
तिकीटले पैसे?
तिकीटले पैसे मला कापून खा.
<laughs>
<laughs>
कोण कोण आहे घरी? कोण कोण आहे?
चौघ जण होते बा.
काय नाव आहे?
तर म्हणा नाताचं नावच येऊन नाही राहिलं. काय आहे का
मग घरून आणखी निघशील तू?
निघलो तर काय होते, काय होत नाही.
मग घरी जाऊच नको, इथं राह ना.
नाही मोठे.